माझे दागिने मोडून मी त्यांना साथ दिली.
गेल्या सहा महिन्यापासून जरूरच नाही तर संपूर्ण पंचकृषीमधील सर्व मायबाप जनता पाहते राजेश काकडेचं काय काम आहे.
जरूड येथील राजेश काकडे यांनी बायकोचे दागिने मोडून गावकऱ्यांची केली पाण्याची सोय. बीड तालुक्यातील जरूड येथील राजेश काकडे यांनी स्वतःच्या शेतात असलेल्या डाळिंबाची बाग व ऊसाला पाणी न घालता ग्रामस्थांच्या सोयीसाठी स्वतःच्या घरच्या बोरमधून पाणी उपलब्ध करून दिले. तर तो बोर ज्यावेळेस आटला त्यावेळेस दुसरा बोर हा स्वतःच्या पत्नीचे दागिने मोडून घेतला व त्यालाही भरपूर पाणी लागले. वेळ पडली तर लोकांच्या सोयीसाठी स्वतः रात्र रात्र जागून या राजेश काकडे यांनी ही लोकांसाठी चळवळ केली आणि यातूनच परिसरातील नागरिकांनाही याचा लाभ मिळाला. भर उन्हाळ्यामध्ये राजेश काकडे यांच्या या औदार्यामुळे लोकांची पाणी टंचाई ही टळल्याचे पाहावयास मिळत आहे. यावेळी आपण राजेश काकडे व ग्रामस्थांशी चर्चा केली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
गावामध्ये पाणी वाटप करतायत, कशी संकल्पना सुचली आहे, काय नेमकं वाटतंय की गेल्या सहा महिन्यापासून अनेक गावांची तहान भागवत आहात?
म्या साहेब मुक्या प्राण्याचा आणि माणसांचा विचार करून आज माझ्या स्वतःच्या घरावर काडीचंही उत्पन्न नसताना मी फक्त आज लोकांचा मुक्या प्राण्याचा विचार करून आज मी निस्वार्थीपणे माझं कुटुंब व मी निस्वार्थीपणे काम करीत आहे. केवळ मी फक्त लोकांना पाणी कसं कुंकून उपलब्ध करायचं आहे आणि काय काय करायचं आहे हे फक्त मी हेच सूचीला आहे. मुख्य प्राणी असो, तुमचे माणसं असो, कुणाचं लग्न असो, कुणाचा सुखादुखाचा कार्यक्रम असो, तिथं पण मी घरोघर जाऊन पाणी पोहोच केलेला आहे.
किती दिवसापासून का हे काम करताय?
साहेब मी गेल्या मध्ये सतरामध्ये पण केलं होतं, पण ह्या वर्षी मी सात महिन्यापासून हे चालू आहे माझा कार्यक्रम. सात महिन्यापासून.
आज किती गावांपर्यंत पाणी पोहोचवत आहे?
आज तुमचं बाबळ कुठं आहे, शिवनी फाटा आहे, अं, खुटेवाडीचे काही लोक येतात, जरूरचं समजा गावच आहे जरूर माझं स्वतःचं गाव.
आणि यामध्ये कशा पद्धतीने संघर्ष करत हा पाणी वाटप करताय?
संघर्ष साहेब मी अक्षरशः खिशामध्ये गोळ्या खाऊन आणि सलाईन लावून हे काम मी करीत आहे. कारण की मी बीडला एक छोट्या ठिकाणी एक नोकरीला आहे. बीडून सकाळी अं, संध्याकाळी येणं, अं, जेवण करणं आणि इकडं संध्याकाळी अकरा वाजता लाईट येते. अकरा वाजता लाईट आल्यानंतर मला कमीत कमी झोपायला अडीच वाजता. हे माझा संघर्ष असा चालू आहे लोकांसाठी, नो मुख्य प्राण्यांसाठी.
यामध्ये तुम्हाला शेती किती आहे आणि शेतीमध्ये काय करता?
शेतीमध्ये साहेब मा शेती मला तीन किंवा साडेतीन एकर शेती आहे. शेतीमध्ये माझ्या डाळिंबाचा बाग होता. डाळिंबाचा बाग मी लोकांच्या पाण्यामुळं, मुक्या प्राण्याच्या पाण्यामुळं मी स्वतःचा डाळिंबाचा बाग फळ धरलेलं मी तोडून टाकलं. बाजरीच्या माझ्या दोन बॅग होत्या. बाजरीच्या गोण्या मला वीस गोण्या झाल्या असत्या खायापुरत्या, पण मला शेवट बाजरीच्या गोण्या फक्त साहेब मला झाल्या दोन दोन गुंठ्या फक्त मला बाजरी झाली. ऊस ऊसाला सुद्धा मी पाणी दिलेलं नाही.
गावातल्या लोकांसाठी पाणी वाटण्यासाठी तुम्ही शेतीकडे दुर्लक्ष केलं असंच म्हणायचं?
हो, मी फक्त लोकांचा विचार केला, माझ्या घराचा मी विचारच केला नाही.
आता किती बोरनी पाणी वाटतं?
रोज माझं पाणी सरासरी वीस ते पंचवीस हजार लिटर पाणी रोज जातं.
यासाठी किती बोर आहेत आणि कशा पद्धतीने हे वाटप आहे?
माझ्याकडं दोन बोर होते. एक जुना बोर होता, त्या त्या बोरला माझ्या पहिलं पाणी जरा थोडं कमी आल्यामुळे त्या एका बोरवर लोड झेपाना, पब्लिक जास्त वाढल्यामुळे. पुन्हा साहेब मी दुसरा बोर घेता वेळेस माझ्या मनामध्ये आलं, मी दुसरा बोर घेतला. दुसरा बोर घेता वेळेस माझी परिस्थिती नव्हती पैशाची, पण मी घरचं माझं घरचं सोनं मोडून मी दुसरा बोर घेतला आणि लोकांना पाणी, तहानलेल्या लोकांना मी पाणी पाजलं.
काय वाटतं आता ह्या सगळ्या सगळ्या संघर्षातून?
आता मी जी जेवढा मी संघर्ष केले तेवढी मला लोक किंवा मुके प्राणी पाणी पितात, हेच मी आज समाधानी आहे, मी व माझं कुटुंब.
नाव सांगा.
राजेश रामचंद्र काकडे.
जे मोठे बंधू आहात, नेमकं हे कार्य तो क- करत आहे आणि यामध्ये जवळपास अनेक गावांमधून गावकऱ्याकडून त्यांना आशीर्वाद मिळतोय. हे गेल्या सात महिन्यापासून ते पाणी वाटप करतात, काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थानं गेल्या सहा महिन्यापासून जरूरच नाही तर संपूर्ण पंचकृषीमधील सर्व मायबाप जनता पाहते की राजेश काकडेचं काय काम आहे. या ठिकाणी तो सहा महिन्यापासून अतिशय अविरतपणे मायबाप जनतेला, मुक्या प्राण्यांना पाणी पाजण्याचं किंवा पाणी वाटप करण्याचं तो सातत्यानं आजपर्यंत काम करतोय. लोकांमध्ये साहेब प्रचंड या या ठिकाणी दुष्काळ पडला. आम्ही ग्रामपंचायत म्हणून आता मी एक सत्तेमध्ये उप गावचा उपसरपंच आहे. मायबाप जनतेचे आम्हाला रोज फोन यायचे की बाबा आता काय करायचं, गावाला पियाला पाणी नाही, लोकांच्या समस्या वाढायला लागल्यात. त्यावेळेस राजेश काकडे हा अतिशय प्रखरपणे आमच्यासोबत उभा राहिला. खऱ्या अर्थानं त्यानं ही सेवा करून आज जी ही सेवा घडत आहे ह्या यामागं माझा कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्याचा पूर्ण सर्वस्व आणि पूर्ण काम हे शंभर टक्के काम कामाचं फलित हे त्यालाच जातं.
असंही आहे की त्यांनी अं, बोर आटल्यानंतर त्यांच्या पत्नीचं सोनं विकून दुसरा बोर घेतलाय.
हो, हे सत्य आहे साहेब. आमची एकत्रित कुटुंब पद्धती आहे. आम्ही दोन भाऊ आहोत. तो छोटा आहे आणि मी मोठा आहे. वडिलांनी आम्हाला एक वडील पर्जित शेती ही तीन साडेतीन एकर आहे. शेतीमध्ये आमच्या कुटुंबाचा हा पूर्णपणे उदरनिर्वाह चालतो. या त्याच अनुषंगानं वडिलांनी तीन चार वर्षापूर्वी डाळिंबाची बाग केली, ऊस केला. परंतु योगायोगाने या ठिकाणी दुष्काळ पडल्यामुळं डाळिंबाचा बाग पण धरता येईना. वडिलांचे आणि आमच्या घरामध्ये कलह व्हायला लागली ह्या जनतेच्या पिण्याच्या पाण्यासाठी. मग आम्ही सर्वांनी ठरवलं की बाबा राजेशचं ऐकायचं आणि त्याला साथ द्यायची. निश्चित मनानं या गोष्टी होत असताना पहिल्या बोरला येणाऱ्या लोकांचा प्रचंड म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी वाढत असली गर्दी, त्यामुळं पहिला बोर हा थोडा कमी कमी येत गेला आणि त्याच्यावर ताण व्हायला लागला. म्हणून त्यांनी दुसरा बोर घेण्याचं ठरवलं. दुसरा बोर घ्यायच्या टायमाला बी त्यांनी मला सांगितलं की असं असं आपल्याला बोर घ्यावा लागतोय, लोकांना या ठिकाणी लोकांची अडचण होती. पण मी मग त्याला म्हटलं की बाबा हे आपण हे सगळं करायला लागलो, पण याच्यामध्ये आपलं बी काही कुटुंबाचं हे केलं पाहिजे किंवा पैसे नाहीत, मग या काय करायचं आपण. तर साहेब निश्चित मनाने मी सांगेल, त्यांनी त्याच्या लग्नामध्ये आलेलं त्याला जे सोनं होतं बायकोचं तुटपुंजी, त्या त्याचं लग्न बी गेटकिंगच झालं पाहिजे. असं काय म्हणजे हे लग्न न झाल्यामुळे त्याला जे काही सोनं आलं तर त्यांनी त्या त्याच्यामधून त्यांनी ते सोनाराकडे ठेवून त्यांनी तो बोर घेतला. आणि बोर घेऊन साहेब आज बी त्या बोरमध्ये त्यांनी एक चार पाच ठिकाणं कुणाचं मोटर असेल, कुणाची वायर असेल, कुणाचं स्टार्टर असेल, याच्यापासून त्यांनी हे करून ही त्यांनी सेवा सुरू केलेली आहे.
नाव सांगा.
पंजाब रामचंद्र काकडे.
संकल्प आणि त्यानंतर गावाची ताण भागतीये, गावकरी म्हणून तुमचं काय मत आहे?
नमस्कार, श्याम काकडे. प्रथम सांगायचं राजेशबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही एवढी लोकसंख्या असून सुद्धा ते करू शकलो नाहीत. खरोखर त्याची ही प्रेरणा नक्कीच तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून स- सर्वत्र अ, अ, तुम्ही हे, हे करताल ही मी अपेक्षा पहिली व्यक्त करतो. आणि सांगायचं जर झालं, तुमची जरूर गावची एवढी मोठी यात्रा होती, यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं कुठं काही पाण्याचं कोणी नियोजन केलं नव्हतं, परंतु र- राजेश स्वतः ट्रॅक्टरमध्ये पाणी घेऊन यात्रेकरूंना स्वतः तिथं वेळ देऊन पाणी वाटप स्वतः करायचा. खरं जर बोललं तर त्याच्या एवढी निस निस्वार्थ सेवा इथं जरूरमध्ये कोणी करू शकणार नाही, हे मी प्रथम सांगेल. आणि अं, ही- हा दुसरा बी बोर त्यांनी घेतला, हा पण बोर एक एकच नंबर चालतो. ह्या बी बोर, ह्या बोरला बी कसलंच पाणी कमी नाही. ही फक्त जनतेचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं. ही जनता जनता जनार्दन अं, रात्री रात्र त्याला कधी बी फोन लावला तर तो कधीच कंटाळा करत नाही. कोणाचा फोन असा घेत नाही म्हणून नाही. आ- रात्री कधी बी लावा तुम्ही, एक वाजता बी फोन केला तर तो लगेच फोन उचलून जी व्यक्ती पाण्याला आली त्या व्यक्तीला लगेच कसं पाणी देता येईल, ती व्यक्तीने जर पाणी नेलं तरच त्याला शांत झोप लागते, असं त्याचं म्हणणं आहे.
नाव सांगा.
श्याम तुकाराम काकडे, जरूर.
अ, काय सांगाल, गावातीलच एका पुत्राने जलपुत्र म्हणून अशी ओळख निर्माण केली आहे, काय वाटतं एक सरपंच गावचे एक प्रमुख म्हणून काय वाटतं?
गावात चांगल्यापैकी काम केलं त्यांनी. गावात समजा सम बीड जिल्ह्यामध्ये तर आपल्यासारखा दुष्काळच चालू आहे. त्या दुष्काळाला आपण चांगलं म्हणजे हे करून अं, राजेशनी सगळ्या गावाची तहान भागविण्यासाठी तो पहिल्यापासूनच चांगल्यापैकी काम करतोय आणि त्याला चांग ईश्वरांनी चांगली बुद्धी दिली आणि तो असंच पुढे बी आणखीन चालू राहून ठेवीन असं माझं हे.
काय वाटतं किती गावांचं
अं, गावात सम साडेतीन ते चार हजार लोकसंख्या आहे जरूरची. आणि
या पहिले जरूरमध्ये काय पाण्याची
दुसरीकडे पाणीच नाही कुठं प्यायला. सध्या टँकरनी चालू यांची इथं म- स- राजेशची इथंच फक्त पाणी, दुसरीची तर पाणीच नाही कोणाची इथं.
काय वाटतं राजेशनी सात महिन्यापासून सुरू केलेला हा संकल्प गावासाठी चांगला ठरला कसं सांगा?
एकदम चांगल्यापैकी एकदम.
नाव सांगा.
मा श्रीराम महादेव काकडे, सरपंच मी जरूर.
काय सांगाल, असं संघर्ष आपले पती करतायत आणि त्यामध्ये तुमचा स- हातभार आहे, काय सांगाल?
आमची परिस्थिती नसतानाही आम्ही बोर घेतला. दुष्काळ दुष्काळामध्ये माझे दागिने मोडून मी त्यांना साथ दिली. आणि शेतामधील बाजरी होती आमच्या, त्याला न पाणी देता गावकऱ्यांना पाणी वाटप केलं.